नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
जनसामान्यांचा प्रहार न्यूजचा वर्धापन दिन उत्साहात साजरा. समाजवादी प्रबोधिनी येथे जनसामान्यांचा प्रहार न्यूजचा प्रथम वर्धापन दिन राज्यस्तरीय पुरस्कार वितरणाचा सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन दत्तात्रय मांजरे तारदाळकर, सुनील गणपत शिंदे व नितीन दबडे यांच्यासह संघटनेतील सर्व सदस्य यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे हाजी दिलावर मकानदार, ॲडव्होकेट महबूब बांदार, श्री महादेव साळुंके, ॲडव्होकेट रणधीर कदम, संतोष पाटील, राजेश साळुंके, समाधान हेगडेकर, डॉक्टर दगडू श्रीपती माने असे अनेक मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रथम फोटोपूजन व दीपप्रज्वलन करून पुरस्कार वितरण करण्यात आले. अध्यक्षीय भाषणामध्ये ज्येष्ठ पत्रकार श्री दगडू माने यांनी प्रथम जनसामान्यांचा प्रहार न्यूजचे संपादक विकास गायकवाड यांचे कौतुक केले, तर ॲडव्होकेट मेहबूब बांदार यांनी मोलाचे मार्गदर्शन करून जनसामान्यांचे प्रहार न्यूजचे संपादक विकास गायकवाड यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक लोकहिरा न्यूजचे संपादक श्री गणपत शिंदे यांनी केले. पाहुण्यांचे स्वागत दत्तात्रय मांजरे तारदाळकर यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ गीता उदय तोडकर यांनी केले. यावेळी अनेक मान्यवर, नागरिक, पुरस्कारकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.